औंढा नागनाथ तालुक्यातील वगरवाडी शिवारातून खून झालेल्या तरुणीच्या मृतदेहाच्या परिसरात सापडलेल्या डीमार्टच्या एका पावतीवरून पोलिसांनी खुनाच्या गुन्ह्याची उकल केली आहे. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये झालेल्या वादातून खून केलेल्या तरुणाला पोलिसांनी आदिलाबाद येथून ताब्यात घेतल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी नुकतीच आज रविवार रोजी घातलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. मागील 5 दिवसांपासून औंढा नागनाथ पोलीस आणि गुन्हे शाखेचे पथक तरुणीची ओळख पटवण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर शनिवारी दिनांक 28 रोजी पुन्हा एकदा घटनास्थळाच्या परिसरात पाहणी केली असता एका डीमार्टची पावती सापडली. त्यावरील काही माहितीच्या आधारे पोलिसांनी अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड येथे जाऊन तरुणीची ओळख पटवली. सदर मुलगी अलका बेंद्रे असल्याचं समजल्यानंतर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, GS Rahire यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसांब घेवारे, संतोष शेकडे, उपनिरीक्षक विक्रम विठुबोणे, माधव जिव्हारे, कपिल आगलावे, जमादार पांडुरंग राठोड, कोंडिबा मगरे, विक्रम कुंदनानी, गजानन पोकळे, किशोर कातकडे, निरंजन नलवार, दत्ता नाकरे, आकाश टापरे, किशोर सावंत, विशाल खंडागळे, विठ्ठल काळे, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, इम्रान सिद्दीकी, इक्बाल शेख, शेख मदार यांच्या पथकाच्या माध्यमातून अथक परिश्रम घेतल्यानंतर ही ओळख पटली आहे. या पथकानं आधी छत्रपती संभाजीनगर येथे माहिती घेतल्यानंतर एक तरुण मागील 9 महिन्यापासून तिच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाची माहिती घेतली असता तो नांदेड जिल्ह्यातील मुगट येथील श्रीकांत पिनलवार वयवर्ष 24 असल्याचं स्पष्ट झालंय. पोलिसांनी त्याच्या घरी छापा टाकला असता तो आदिलाबाद येथे नातेवाईकांकडे गेल्याचं समजलंय. त्यानंतर पोलिसांनी आदिलाबाद येथे जाऊन त्यास ताब्यात घेतलं आहे.